आपण पाहत आहोत गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची गेल्या सहा ते सात महिन्यापासून धुळे जिल्हा परिषदेवर प्रशासक बसलेला होता किंबोना महाराष्ट्रामधल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज सुरू त्या होत त्यामुळे लोकशाही पद्धतीने जी नागरिकांची कामं झाली पाहिजे ती तशा पद्धतीने काम होत नव्हती आणि म्हणून नागरिकांमधून विशेष करून मोठ्या प्रमाणात दबाव होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरात लवकर पार पडाव्यात ही नागरिकांच्या मनातली इच्छा होती आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने निवडणूक घेण्याच्या संदर्भातला पुढाकार या ठिकाणी घेतला जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या मतदान यादीचं प्रारूप या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आणि आज आरक्षणाची तारीख होती तेरा तारखेला महाराष्ट्रभर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सभापती आणि अध्यक्षपदाचं आरक्षण आरक्षण हे घोषित झालेलं आहे पण त्या गटामध्ये आणि गणामधलं आरक्षण घोषित करण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ड्रॉ काढण्यात आला त्याच्यामध्ये ते तेवीस जागा ह्या अनुसूचित जमातीसाठी राखीव असणार आहेत तीन जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव असणार आहेत त्याच्यामध्ये पंधरा जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत आणि पंधरा जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत तेवीस अनुसूचित जमातीपैकी बारा जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या तीन अनुसूचित जातीपैकी दोन जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या पंधरा नागरिकांच्या मागास प्रवर्गासापैकी पैकी आठ जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि सर्वसाधारणच्या पंधरा जागांपैकी सात जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या म्हणजे पन्नास टक्के आरक्षणाप्रमाणे अठ्ठावीस जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या अठ्ठावीस जागा या सर्वसाधारण आहेत आणि अशा पद्धतीने बऱ्याच दिवसापासून ज्या निवडणुकांचं कुतूहल लागलेलं होतं निवडणुकांचं बिगुल कधी वाजेल अशी सर्वांच्या मनामध्ये भावना होती विशेष करून आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे उत्साह आहे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा धुळे जिल्हा परिषदेवर आणि चारही पंचायत समितीवर पडकेल हे काळ्या दगडावरची रेग आहे त्या सूचना नक्की कळवा बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा आपले चॅनलला लाईक करा सबस्क्राइब करा पाहत रहा गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची